रोज किचनमध्ये वापरात येणारे काही महत्त्वाचे टिप्स. पालक शिजवताना तो कच्चाच मिक्सरमधून वाटून मग फोडणीस टाकला तर हिरवा रंग कायम राहतो. रोज आपण एकाच भांड्यात चहा करतो, त्या भांड्यात डाग पडतात. ते भांडे घासण्यापूर्वी मिठाने चोळल्यास ते डाग चटकन जातात. कपडे नेहमी हाताने धुतल्याने हृदय मजबूत होते आणि हाताचे स्नायू देखील मजबूत होतात. डोके दुखत असेल तर ओवा हलका गरम करा, टिश्यू पेपरवर किंवा पातळ सुती कापडात गुंडाळा आणि त्याचा वास घ्या, त्यामुळे डोकेदुखी दूर होईल. एक ग्लास दुधात एक चमचा गाईचे तूप आणि खडीसाखर मिसळून प्यायल्याने शरीरातील थकवा दूर होईल आणि आराम वाटेल. उन्हाळ्यात वाळ्याच्या पडदे बनवून पाणी मारले तर घरात गारवा राहतो. वाळेच्या सुकलेल्या गवतापासून केरसुणी बनवली जाते. वाळ्याची ताटे वाहत्या पाण्याचा वेग कमी करतात, त्यामुळे तेथील जमिनीत पाणी शोषले जाण्याचे प्रमाण वाढते. वाळा पिकांचेही संरक्षण करते. वाळ्याचे पडदे करून त्यावर पाणी मारलं तर सभोवती गारवा वाटतो. अंगाची आग होणे, लघवीच्या, किडनीच्या आजारांवर वाळ्याचे चूर्ण घ्यावे, चांगला उपयोग होतो. त्वचारोग, त्वचेची आग होणे, घामोळ्या, अंगावर पित्त येणे, त्वचेवर लाल चट्टे येणे यावर वाळ्याच्या चूर्णाचा लेप लावतात. मळमळ, अजीर्ण यावर पाचक म्हणून वाळा वापरला जातो. तसेच जुलाब, उलटी होत असेल तर वाळा, मध व खडीसाखर याचे मिश्रण देतात. उन्हाळ्यात वाळ्याच्या पिशव्या तयार करून कूलरमध्ये ठेवल्या जातात. फ्रीजमध्ये आले ठेवूनसुद्धा खराब होत असेल तर बाजारातून आणल्यावर उन्हामध्ये वाळवत ठेवा. नंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवा, खराब होत नाही. कोणतीही भजी बनवताना सोडा घालणार असाल तर हळद पावडर टाकू नका, भजीचा कलर काळपट होतो. बहुतेक सर्व नारळाला तीन डोळे असतात. क्वचितच एक डोळा असलेला नारळ असू शकतो. एकाक्ष नारळ लक्ष्मीदायक असल्याने सांपत्तिक लाभ होतो, म्हणून अशा एकाक्ष नारळाला चिंतामणी नारळ म्हणतात. असा नारळ फोडत नाहीत, त्यास देवघरात व्यवस्थित ठेवून देतात. वाळ्याची जुडी किंवा चूर्ण पाण्यात भिजवून आंघोळीच्या वेळेस पायाच्या भेगा, हाताचे कोपरे यावर चोळावे. तेथे साठलेली घाण साफ होतात व त्वचा मऊ पडते. वाळा हा विषनाशक व जंतुनाशक असल्यामुळे त्वचारोग दूर करतो. ताक आंबट असल्यास त्यात पाणी घालून ठेवावे. वरचे पाणी थोड्या वेळाने अलगद काढून टाकावे, आंबटपणा कमी होईल. मिक्सरची बाती धारदार ठेवण्याकरिता महिन्यातून किमान एकदा तरी साधं मीठ ग्राइंड करावं.
न्यूजपेपरवर कधीच चपाती ठेवू नका, कारण न्यूजपेपरचा कलर चपातीला लागते, ते आपल्या हेल्थसाठी घातक आहे. चपातीच्या डब्यात बटर पेपर किंवा स्वच्छ सुती कापड ठेवू शकता. सुकी भाजी बनवून तयार होईल तेव्हा त्यामध्ये किचन किंग मसाला घाला, त्यामुळे भाजीचा स्वाद अजून वाढेल. भाजीची ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी कांदा भाजतेवेळी त्यात 1 चमचा बेसन पीठ टाका, त्यामुळे ग्रेव्हीला छान स्वादसुद्धा येईल. तर मग या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्र परिवाराला शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.